मैत्रिणींनो, कशा आहात? तर बघा, माझ्या डोळ्याला काय झालंय की म्हणजे मला झिरो पॉईंट पाचचा चष्मा लागला होता, पण काय झालं ते चष्मा फुटला. मी ते लाज वाटते म्हाताऱ्या माणसाचा चष्मा दिसत होता, त्यामुळे मी काय चष्मा लावतच नव्हती, पण चष्मा पण फुटलाय. माझा डोळा आधीच इतकं कचकच कचकच करते ना, कचकच करून करून चोळून चोळून डोळा माझा असं झालं तर या काय करावं तेच कळना, लय दुखायला लागलं तर डोळा दिवसभर. हां, आणि डोळ्यात पण माझ्या असं एकदम हे असं मास आल्यानं झालं डोळ्याने इकडलं, काय असं लाल झाला डोळा एकदम. त्या डोळ्यामध्ये मी लिंबू टूब घातली, त्यानं जर कमी आलं तर बरं झालं, नाहीतर मग डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवावं लागेल डोळा माझा. काय करावं तेच कळना. ती लिंबोळी टूब घातली डोळ्यात तर घशातच उतरली, इथं घशात खडू खडू झालंय. काय करावं, उद्याच्याला तर जायचंय मला अजून कामावर. उद्याच्याला गाडी घेऊन जायचंय बाजारमध्ये चहा बनवायसाठी. बाजारात आता जायचंय. डोळा जर राहिला तर बरं झालं, नाही तर उद्याच्याला माझं तेवढंच काम बुडायचं. कामावर म्हणजे जायचं, चहा बनवतो ना आम्ही चहा सोमवारच्या बाजार, गुरांचा बाजार असतो ना अकलूजचा आमच्या, तिकडे चहा बनवतो आम्ही. त्यासाठी आम्ही दोघं पण जातो गाडीत. जर माझा डोळा लवकर बरा झाला तर बरंच झालं, उद्याच्याला जायचंय. जर डोळा नाही बरा झाला तर काय माझं सगळं मेहनतीवर पाणी पडायचं उद्याच्या. चहा बनवायचा, कारण थोडंफार काहीतरी पैसे मिळतात. काय पैसे आलं थोडंफार चहातलंही, तर मग डॉक्टरांना डोळ्याचे दाखवते मी. पोरांना बी, पोराचा बी पास संपला आमच्या गुरुचा पण, त्याला पास पण काढायचा आहे. आणि डोळं कसं सगळं माणसाचं डोळं नीट असलं तर सगळं करता येतं या. तर ह्या डोळ्यासाठी काय करावं ते कळलं नाही. डोळा कचकच करतोय अजून. हा जेवढं चोळल तेवढं बरं वाटतंय. दिवसभर चोळून चोळून डोळा माझा लालसरच झालाय असा. तर ह्या डोळ्याला काय करावं तेच कळना, लय म्हणजे लय दुखायला लागला या. हे आधीच माझं लय दिवस झालं डोळ्याला म्हणजे पाणी येत होतं आणि पाणी येत असल्यामुळं चष्मा डॉक्टरांनी लावायला सांगितलं होतं, पण मी काय वापरला नाही कामाच्या ह्यानं. आपल्याला मुलकाचं काम असतं घरातलं, पोराचं हे बघायचं आणि चष्मा कधी लावत बसायचं, त्याच्यामुळं मी चष्माच लावला नाही.
घरातलं काम करता करता नाकी नऊ येतंय. पोराचं बघायचं, भांडी, कपडे, धुणं धुणं, कुठं दुसरं बाहेरचं अजून काम, चहा, काय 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 असते ती कामं बायांच्या मागं. आणि त्यात हे असलं उद्योग, डोळ्याला काय तर हो, डोळ्याचा त्रास. डोळं चांगलं असलं तर सगळं हे हाय, नाही तर लय अवघड आहे. काय करावं तेच कळना मला ह्या डोळ्यासाठी. तर डोळ्याला तर डोळ्यासाठी काय विलाज असला तर सांगा. डोळ्याला काय करायचं, डोळा असं कचकच करत्यात, त्यासाठी काय करावं लागेल घरगुती उपाय तुम्ही पण सांगा माझ्या डोळ्याला. मग मी करते काय आयुर्वेदिक घरच्या घरी जर उपाय होत असला तर डोळ्यासाठी. अजून मला असं इतकं अंधक दिसतंय डोळ्यानं, ह्या उजव्या डोळ्यावरती मास आल्यावर झालंय आणि एवढं डोळ्यात गुदू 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 करतंय की असं बस खाजवल्यानेच होतंय, डोळ्यातनं पूर्ण खाज आल्याने होतं या. आणि त्या डोळ्यातला एअर एअर ड्रॉप असतो का नाही कानाचाही, आणि डोळ्यासाठी चालतोय म्हणून मी काल ती दोन इयर ड्रॉपचं ड्रॉप्स दोन थेंब सोडलं होतं काल. आणि त्या त्यापासून तर डोळ्याला आतमधून ख खजली आल्यावर झाले आज. एका आतल्या कडा खाजवते त्या डोळ्याच्या, काय करावं तेच कळना. तर देवाच्या कृपेने माझा डोळा लवकर बरा व्हावा. मला उद्या कामावर जायचं आहे अजून तिथं अकलूजला. तर मला जर मैत्रिणीनं जर तुम्हाला जर माझ्या डोळ्यासाठी जर घरगुती जर काय आयुर्वेदिक उपाय असला तर मला सांगा सगळ्यांनी. कारण मला डोळ्यानं जर काय नाही करता आलं तर माझं सगळं पैसे खाड होईल उद्याच्याला कामाचं. पोरांना जेवणही बनावं लागतं लवकर उठून आणि डोळा दुखायला लागलाय, जावं लागतं आम्हाला अजून गावात अकलूजला. तर मैत्रिणींनो, डोळ्याचं औषध मला काहीतरी घर घरगुती उपाय सांगा. लय म्हणजे लय माझं डोळं कचकच करायला लागलं. तर मी लिंबू टूप घातली आता डोळ्यात, तरी पण मी उद्याच्याला तशी जाते कामावर. तिथून चहाही बनवून बाराला घरी येताना डॉक्टरांकडे जाते, डोळ्याच्या दाखवून घेते. तरी पण गार असं पडत नाही, डोळं नुसतं जवळजवळच करतात ते. तर बघा, सांगा मला कमेंटमध्ये काय डोळ्यासाठी जर औषध असेल घरगुती तर मी करून बघते, तेवढा प्रयत्न करते, तेवढं तुम्ही माझ्यापर्यंत तेवढं सांगा. Okay, bye.